रामकृष्ण हरी. gnyaneshvari अध्याय तेरावा ओवी क्रमांक एक हजार बावीस पासून प्रकृती आणि पुरुष याविषयी माऊली सांगतात. हा पुरुष प्रकृतीच्या ठिकाणी आहे, पण जुईच्या झाडाला टेका देण्याकरता उभा केलेला खांब ज्याप्रमाणे त्या झाडाच्या विकारांपासून अलिप्त असतो त्याप्रमाणे हा अलिप्त आहे आणि याची व प्रकृती यांच्यामध्ये जमीन आसमानाचे अंतर आहे. अर्जुना हा प्रकृतीरूप नदीच्या तीरावर मेरू पर्वताप्रमाणे अचल उभा असतो. याचे बिंब जरी नदीत पडलेले असले तरी तिच्या प्रवाहाने हा वाहून जात नाही. प्रकृती उत्पन्न होते आणि लयही पावते, तथापि हा कायमच असतो. म्हणून सर्व जगताचा हा शास्ता होय. प्रकृती याच योगाने वाचते, याच्या सत्तेने जग निर्माण करते, म्हणून हा प्रकृतीचा भर्ता होय. हे किरीटी, अनंत कालापासून चालत आलेली सृष्टी कल्पांत समय याचे ठिकाणी लय पावते. हा प्रकृतीचा स्वामी आहे. या ब्रह्मांडाचा सूत्रधार असून प्रपंचाला आजमावणारा आहे. या देहात परमात्मा म्हणून जो म्हणतात तो हाच आहे. हे पंडुसुता, प्रकृतीच्या पलीकडे एकविध पुरुष आहे असे जे म्हणतात तो खरोखर हाच होय. जो या पुरुषाला याप्रमाणे पूर्णपणे जाणतो, तसेच सर्व गुणकर्मे प्रकृतीचे आहेत हेही जाणतो. हे धनंजया, पुरुष हे रूप असून प्रकृती ही त्याची छाया आहे. तसे तो जल असून ही मृगजल आहे अशी खात्री करून घ्यावी. अर्जुना, याप्रमाणे ज्याने आपले मनाशी प्रकृती व पुरुष यांच्याबद्दल विचार करून खात्री करून घेतली आहे, तो शरीराने जरी कर्मे करीत असला तरी आकाश जसे धुळीने माखत नाही तसा तो प्रकृतीच्या कर्मापासून अलिप्त असतो. जिवंतपणी जो देहाच्या मोहात पडून प्रकृतीच्या अधीन होत नाही तो देह गेल्यानंतर पुन्हा जन्म पावत नाही. प्रकृती व पुरुष याविषयी पूर्णपणे ज्ञान झाल्यावर त्या ज्ञानाचा अशा रीतीने मनुष्यावर अलौकिक असा उपकार घडतो. परंतु सूर्याप्रमाणे निर्मळ असे ज्ञान तुझे हृदयात उदय पावेल असे पुष्कळ उपाय आहेत, ते मी सांगतो. हे सुबटा, कोणी विचाररूप शेगडीत श्रवण मनन निदिध्यासरूपी पुटे देऊन आत्म्यावरील अनात्मरूप किडा टाकून आत्मरूप सुवर्ण शुद्ध करून घेतात. छत्तीस भेदरूपी हिणकस जाळून आपले शुद्ध तत्व निवडून घेतात. मग अर्जुना त्या आत्मस्वरूपाचे पोटात आत्मज्ञानाच्या दृष्टीने आत्मस्वरूप पाहतात आणि कोणी दैवयोगाने, कोणी सांख्ययोगाने, कोणी कर्मयोगाच्या आधाराने आत्मस्वरूपाची ओळख करून घेतात. अशा प्रकाराने खरोखर या संसाररूप सागरातून ते तरून जातात. पण ते असे करतात, कोणी अभिमान टाकून श्रद्धेच्या एका शब्दावर विश्वास ठेवतात. ज्या मनुष्याच्या शब्दावर विश्वास ठेवायचा तो हित अहित पाहणारा, आपल्या दुःखाचे ममतेने निवारण करणारा, आपली पूस तपास करून शीण हरणारा, शेवटी सुख देणारा असा पाहून.
मग त्या पुरुषाच्या मुखातून जे जे शब्द निघतील त्यांचा उत्तम रीतीने आदर करून श्रवण केल्याबरोबर आपले तन मन त्याच्या ठिकाणी अर्पण करतात. त्याचे शब्द कानी पडावे म्हणून आपले सर्व व्यवहार सोडून देतात. त्याच्या मुखातून निघणाऱ्या अक्षरांवरून आपल्या जीवाचे लिंबलोण उतरून टाकतात. हे कपिध्वजा, अशा रीतीने जे वागतात ते अंती ह्या मृत्युरूपी समुद्रातून उत्तम प्रकारे पार पडतात. त्याप्रमाणे ब्रह्मवस्तू जाणण्याचे या मृत्यूलोकी पुष्कळ मार्ग आहेत. पण आता हे बहुत उपाय राहू दे. त्या सगळ्यांचे मंथन करून सिद्धांतरूप नवनीत तुला देतो. त्यामुळे अर्जुना, तुला सहज अनुभव येऊन ब्रह्मरूप होण्यास श्रम पडणार नाहीत. म्हणून मतवाद्यांचे खंडन करून सिद्धांत ठरवून केवळ शुभ तत्व तुला सांगतो.